नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर पोलीस भरती, तलाठी भरती तसेच महाराष्ट्रातील सर्व सरळ सेवा भरतीसाठी काही महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव घेतला जातो. तर आज आपला सराव प्रश्नसंच पंधरा. तर चला वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणती द्वीपकल्पीय भारतातील दुसरी सर्वात मोठी पश्चिमवाहिनी नदी आहे? ऑप्शन दिलेत गोदावरी, कृष्णा, नर्मदा आणि तापी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तापी. प्रश्न क्रमांक दोन, पंचायत राज व्यवस्थेशी संबंधित घटना दुरुस्ती कोणती? ऑप्शन दिलेत बेचाळीसवी, त्र्याहत्तरवी, एकशे बारावी की छप्पनवी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी त्र्याहत्तरवी जी घटना दुरुस्ती आहे ती पंचायत राज व्यवस्थेशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तीन, ॲल्युमिनियम कोणत्या खनिजापासून मिळते? ऑप्शन दिलेत बॉक्साईड, लोह खनिज, मॅग्नीज की तांबे. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन ए बॉक्साईड. प्रश्न क्रमांक चार, सत्तेची चाल बंद व्हावी म्हणून बंगाल प्रांतात कोणी आंदोलन सुरू केले? ऑप्शन दिलेत द्वारकाप्रसाद टागोर, ईश्वरचंद्र विद्यासागर, राजाराम मोहन रॉय, केशवचंद्र सेन. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजाराम मोहन रॉय. प्रश्न क्रमांक पाच, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख कोण होते? ऑप्शन दिलेत राजगुरू, भगतसिंग, सुखदेव आणि चंद्रशेखर आझाद. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चंद्रशेखर आझाद हे हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिक आर्मीचे प्रमुख होते. प्रश्न क्रमांक सहा, आंतरराष्ट्रीय जल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन दिलेत पाच जून, एक जुलै, बावीस मार्च आणि अठ्ठावीस फेब्रुवारी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बावीस मार्च रोजी आंतरराष्ट्रीय जल दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सात, संविधान तयार करण्यासाठी संविधान सभेने किती समित्या तयार केल्या होत्या? ऑप्शन दिलेत बावीस, अकरा, सात आणि चोवीस. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बावीस समित्या तयार केल्या होत्या. प्रश्न क्रमांक आठ, भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन दिलेत doctor Rajendra Prasad, doctor B R Ambedkar, J B Kripalani, Sardar Vallabhbhai Patel. तर याचं योग्य उत्तर आहे option A doctor Rajendra Prasad हे भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक नऊ, अभयारण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य कोणते आहे? ऑप्शन दिलेत हिमाचल प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थान. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक दहा, युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून मान्यता दिलेले राधानगरी बायसन अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत पालघर, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ आणि कोल्हापूर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कोल्हापूर.
प्रश्न क्रमांक अकरा, गीताई या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन दिलेत महात्मा गांधी, महात्मा फुले, विनोबा भावे आणि लोकमान्य टिळक. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन बी विनोबा भावे हे गीताई या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक बारा, गीता रहस्य या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन दिलेत महात्मा गांधी, महात्मा फुले, विनोबा भावे आणि लोकमान्य टिळक. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी लोकमान्य टिळक हे गीता रहस्य या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक तेरा, ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन दिलेत महात्मा फुले, विनोबा भावे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि लोकमान्य टिळक. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक चौदा, ग्रामरचना या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन दिलेत गोपाळ गणेश आगरकर, गोपाळ हरी देशमुख, गोपाळ कृष्ण गोखले आणि महात्मा फुले. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गोपाळ हरी देशमुख हे ग्रामरचना या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा, दादाभाई नौरोजींच्या मते अठराशे अडुसष्टमध्ये भारताचे दरडोई उत्पन्न किती होते? ऑप्शन दिलेत पन्नास रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये की तीस रुपये. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वीस रुपये. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्रातील जलसिंचनासाठी खालीलपैकी कोणता मुख्य स्रोत आहे? ऑप्शन दिलेत उपसा, तलाव, कालवे आणि विहिरी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी विहिरी. प्रश्न क्रमांक सतरा, भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमधील कोणता? ऑप्शन दिलेत सुंदरबन, मधुबन, रणचे मैदान आणि कारबार पर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सुंदरबन. प्रश्न क्रमांक अठरा, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत वर्धा, नाशिक, अहिल्यानगर आणि अमरावती. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमरावती या जिल्ह्यामध्ये गुगामल हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल आहे? ऑप्शन दिलेत पुणे, चंद्रपूर, बीड आणि सोलापूर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती विपुल आहे. आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, भारतातील सर्वात लांब हिमनदी कोणती आहे? ऑप्शन दिलेत हिसार, चंद्रा, गंगा आणि सियाचीन. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सियाचीन ही भारतातील सर्वात लांब हिमनदी आहे.